सगळ्या मराठा बांधवांनी आपल्या आमदारांना फोन करून सांगा, 15 तारखेला सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. जो कोणी मराठा आमदार आमच्या बाजूने बोलणार नाही त्याला दारातही उभं करू नका, त्याला पायातली काढा आणि दाखवा कशी असते ती. हे शब्द आहेत manoj jarange patil यांचे. दिवस आहे 8 फेब्रुवारीचा आणि ठिकाण आहे नाशिकच्या दिंडोरीतील जाहीर सभेचं. या सभेनंतर manoj jarange patil Antarwali सराटीमध्ये पोहोचले आणि 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाला त्यांनी सुरुवात केली. मागील 5 दिवसांमध्ये त्यांनी अन्न पाणी घेण्यास नकार दिल्याने त्यांची प्रकृती आता खालावली आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय. अनेकांनी विनंती करून देखील पाणी पिण्यास मनोज जरांगे यांनी नकार दिला. मंगळवारी मनोज जरांगे यांचे हात थरथरत होते, बोलण्यासाठी देखील त्यांना त्रास होत होता. त्यामुळे त्यांची अशी सर्व परिस्थिती पाहून त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता आता वाढली आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठा संघटनांनी बंदची हाक दिली आहे. पण पुन्हा तेच का घडतंय? मुंबईच्या वेशीवर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटणं, त्यांच्या मंत्र्यांसोबत चर्चा करणं, मंत्र्यांसोबत मोठी घोषणा करणं, मागण्या मान्य झाल्या म्हणून जल्लोष करणं, असं सगळं झाल्यानंतरही हे manoj jarange patil पुन्हा उपोषणाला का बसले? आत्ता त्यांच्या मागण्या काय? आतापर्यंत नेमकं काय काय घडलंय हे सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. याची टाइमलाईन काय आहे ते सांगते. 26 जानेवारी 2024 चा दिवस होता. हजारो मराठा कार्यकर्त्यांसह manoj jarange patil नवी मुंबईच्या वाशीमधील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पोहोचले. मोकळ्या जागेतच मराठा समाजाने बस्तान मांडलं. त्याच दिवशी सरकारच्या हालचाली वाढल्या. ज्या मागण्या मनोज जरांगे घेऊन आले होते त्यावरती खलबत सुरू झाली होती. चर्चा झाल्या. 27 तारखेच्या सकाळी 3 वाजता मनोज जरांगे पाटलांनी दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढांसोबत चर्चा केली आणि पत्रकार परिषद घेतली. मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते मागण्यांच्या संदर्भातली अधिसूचना स्वीकारायचं असं ठरलं. दिवस 27 जानेवारीचा सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री शिंदे, मंत्रिमंडळातील सदस्य manoj jarange patil आणि इतर मराठा कार्यकर्ते वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील स्टेजवर आले. दोघांनी भाषणं केली. जी मागणी जरांगे घेऊन आंदोलन करत होते ती मागणी मान्य केल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घोषित केलं. आता त्या मागण्या नेमक्या काय होत्या ते पहा. नोंदी मिळालेल्या सर्व लोकांच्या कुटुंबाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, म्हणजे एका नोंदीवर पूर्ण कुटुंबाला कुणबी प्रमाणपत्र मिळायला हवं. शिंदे समिती रद्द करायची नाही. मराठवाड्यातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी त्या समितीला सरकारने 2 महिन्यांचा अतिरिक्त वेळ द्यावा. सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र मिळायला हवीत. ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांचे 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर शपथपत्र घ्यावे आणि त्या आधारावर प्रमाणपत्र द्यावं. आंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातील ज्या मराठा बांधवांवर आंदोलनादरम्यान गुन्हे दाखल झाले ते मागे घ्यावेत. क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. ते आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजातील सर्वांना 100% शिक्षण मोफत द्यावं. तसंच आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करायची नाही. सरकारी भरती केल्या तर मराठा समाजाच्या जागा राखीव ठेवून कराव्यात. यातल्या सर्रास मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वाशीमध्ये केलेल्या भाषणातून मान्य केल्या. तशी अधिसूचनाही काढल्याचं सरकारने आश्वासन दिलं.
याचा जल्लोष अख्ख्या महाराष्ट्रात झाला, पण त्याची अंमलबजावणी झालीच नाही आणि म्हणून जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेत. आत्ता जरांगे ना डॉक्टरांचं ऐकत आहेत, ना कुटुंबाचं, ना गावकऱ्यांचं. जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनीही जरांगेंची भेट घेऊन उपोषण सोडण्याची त्यांना विनंती केली, पण जरांगे पाटील त्यांचंही ऐकत नाहीयेत. त्यामुळे आत्ता जरांगे पाटलांच्या मागण्या नेमक्या काय आहेत तेही पाहणं गरजेचं आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, शासनाने सगळे सोयऱ्यांच्या बाबत काढलेल्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं, अंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करावी, हैदराबाद आणि इतर ठिकाणाचे गॅजेट शिंदे समितीकडे देण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. जरांगेंचं उपोषण सुरू असताना दुसरीकडे मागासवर्ग आयोगाचं नेमकं कोणतं काम सुरू आहे त्यावरही एक नजर टाकूया. राज्यात मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाचा अहवाल Gokhale Institute of Politics and Economics या संस्थेने राज्य मागासवर्ग आयोगाला सादर केलाय. त्यावर राज्य मागासवर्ग आयोगाची बैठक होईल आणि लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच या संदर्भात अध्यादेश जारी करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवलं जाईल. अशी चर्चा आहे की मराठा आरक्षणासंदर्भात 20 फेब्रुवारीला राज्य सरकारचं विशेष अधिवेशन असणार आहे. अशामध्ये जरांगे पाटलांनी राज्य सरकारला घेरायलाही सुरुवात केली आहे. 15 फेब्रुवारीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती असणार आहेत. त्यावेळी ते मनोज जरांगे यांची भेट घेतील अशी चर्चा सुरू आहे. त्यावर जरांगे यांनी म्हटलंय की अमित शहांना गरज वाटली तर ते स्वतः अंतरवाली सराटीमध्ये येतील, आमच्यातील कोणीही त्यांना भेटायला जाणार नाही. जरांगे पाटलांच्या उपोषणावर आणि जारी केलेल्या अधिसूचनेवरती छगन भुजबळांची भूमिकाही समजून घेणं गरजेचं आहे. कुणबी नोंदी सापडलेल्या सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढण्यात आलाय. यावर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती घेतल्या जातील, त्यानंतर GR लागू करण्याचा विचार केला जाईल. याच निर्णयाला छगन भुजबळांनी विरोध केलाय. सामाजिक न्याय विभागाच्या सचिवांना पत्र लिहून हरकतीसाठी दिलेली मुदत वाढवावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर अनेक नेते, शिक्षक, वकिलांना या अध्यादेशावर हरकती पाठवण्याची विनंती देखील केलेली आहे. मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अनेक ठिकाणी बंदची हाकही देण्यात येते. अहमदनगर, बीड, पिंपरी चिंचवड या ठिकाणी आज म्हणजे 14 फेब्रुवारी रोजी बंद पुकारण्यात आलाय. सरकारने दिलेला शब्द पाळत आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मराठा बांधवांची भूमिका आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? जरांगे पाटलांनी म्हटल्याप्रमाणे सरकारकडून खरंच चालढकल केली जात आहे का? मराठा आरक्षणावरती सरकार गंभीर आहे का? मराठा आरक्षण मिळण्यावर आणि कुणबी नोंदींवर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.